मग मी म्हण नाही मग मी अजून एक ड्राफ्ट देतो आणि तो ड्राफ्ट पुन्हा सरांना आवडायचाच प्रॉब्लेम हा होता की सगळं सरांना आवडायचं मला असं आलं की अरे हे किती अंतरे होतील किंवा काय होईल आणि मला आठवतं की चंचल हा जो शब्द आहे ना तो अंदामानच्या एअरपोर्टवर मी तिथे गेलो आणि त्यानंतर ते विमानाला वेळ होता मी असा चंचल होतो काय बेचैन नव्हतं चंचल बिचल चालली होती माझी तर करायला काहीच नव्हतं कारण तो अजून पूर्ण व्हायचा आहे नीट एअरपोर्ट चांगला तेव्हा मला ज्याची प्रतीक्षा होती ते काय उघडलंच नव्हतं तिकडे तर मी काय करू काय करू अशा याच्यात होतो तर तेवढ्यात मग मला असं झालं की यार चंचल हा खूप छान शब्द आहे युनिक आहे है, ह्याचं गाणं या शब्दाचं गाणं अजून आलेलं नाही आहे आणि मला असं वाटलं की गाण्याचं नाव हे जर त्या गाण्यात असेल ना तर ते गाणं त्या नावाने ओळखलं जातं सो चंचल आणि पुन्हा एकदा विश्वजित जोशी हा प्रचंड जबाबदार आहे हे जर गाणं तुम्हाला छान शब्द म्हणून ऐकू येत असतील तर याच्यात त्याचाही खूप सिंहचा वाट आनंदी तू आता तू रोहितची पण उत्तरं तू तुम्ही दोघांनी हे गाणं गायलंय तर आता ॲक्टर्स म्हणजे रोलसाठी वर्किंग करतात किंवा केमिस्ट्री बिल्ड करण्यासाठी काही प्रोसेस वगैरे करतात तर तुम्ही चंचल गाताना केमिस्ट्रीसाठी काय अशी वेगळी प्रोसेस केली नमस्कार सगळ्यात आधी म्हणजे ही ट्यून जेव्हा मी ऐकली तेव्हा वेगळे शब्द होते मला वाटतं ती इतकी गोड आणि म्हणजे त्या ट्यूनमध्येच तो फील आहे तरल आणि असं आपण पहिल्यांदा प्रेमात पडल्यावर सगळं किती छान सुंदर गुलाबी वाटायला लागतं त्यामुळे ते खूप सहज म्हणजे एक्सप्रेशन असं सहजच येत होतं असं मला वाटतं आणि जेव्हा मी हे रोहितबरोबर स्क्रॅच गायल्यानंतर पहिल्यांदा ऐकलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की ह्याचं म्हणजे ते रिंगाळणारं गाणं आहे की आ, मी ते गाऊन गेल्यानंतर सुद्धा ती ट्यून सतत माझ्याबरोबर राहिली होती आणि दोघंही आले होते रेकॉर्डिंगला आणि मला वाटतं ही सगळी ड्रीम टीम आहेत ते हे सगळे आणि हे सगळेसुद्धा या ड्रीम टीमचा म्हणजे जसं गुलकंदा मुरलेला असतो तसं त्यांचा इतक्या वर्षांचा अनुभव त्यांच्या एक एक इनपुटमधनं आम्हाला ते जेव्हा सांगत होते तेव्हा कळत होतं त्यामुळे मी आणि रोहित मला वाटतं सर्वात नवीन नुकती जुळलेली जोडी जुणे आहे गाण्यांच्या बाबतीत मला वाटतं पण आम्हालासुद्धा यांच्यासारखं असं मुरलेलं व्हायला खूप आवडेल आणि हे गाणं ऐकल्यानंतर आम्हाला पण तुझ्या नावासारखा आनंदी वाटतं पण मुळात म्हणजे हे गाणं गाताना तुला माहिती होतं की कोणाचा प्लेबॅक आहे सईचा आहे ईशाचा आहे तर तू कसं का, का जुईचा आहे तर तू कसं तिघांचे आवाज मिळून कसं काय नाही हे सगळं पुन्हा एकदा क्रेडिट ह्या हो दोघांना आणि त्या दोघांना हो मी देईन कारण त्यांना एक्झॅक्टली माहिती होतं त्यांना काय हवं हो आहे त्यामुळे मी मी अजिबात फिल्मचं ट्रेलर काहीही बघितलं नव्हतं पण आता मी जेव्हा बघते गाण्याचा व्हिडिओ तेव्हा सगळं परफेक्ट वाटत खूपच सुंदर आहे जी तुमच्याकडे येते नाचा हे गाणं आणि काय तुम्हाला कि कशा पद्धतीचं गाणं लिहायचं असं तुमच्यापर्यंत काय पोहचलं होतं याची खरच एक इंटरेस्टिंग स्टोरी आहे सर्वात आधी तर इथे उपस्थित सर्व बांधणीवरांना माझा नमस्कार मी इथे उभे उभा आहे चंद्रपुरातनं पुण्यात शिफ्ट होण्याचं कारण आहे माझ्या बाजूला आहे मनदास चोळकर म्हणजे बरंच फॉलो करायचो मी आणि या गाण्याबद्दल सांगायचं झालं असेल अविनाश विश्वजित सरांनी मला फक्त एवढं सांगितलं होतं की बघ तुझ्यासाठी चांगली संधी आहे कोण दिसणार आहे माहिती आहे का तुझ्या स्क्रीनवर सई आंबणकर मॅडम संदीप चौगेल सर ओ हे सगळे दिसणार आहे आणि असं रोमांस आणि सगळं असं रोमॅंटिक आणि थोडा ह्युमर हवा आहे पण मी यानं सरांना मोकळे पाठवले दोन तीन ते काही आवडलेच नाही सरांना तुझा डो टी पी काय ते काय असं सगळं पाठवलं होतं मी तर सरांना आवडत नाही आणि त्या दिवशी ना माझी बायको माझ्या रुसली होती तर मी तुला सहज बोललो काय अशी टकमक बघते का मी बोलून गेलो टकमक बघ हा मग मी म्हटलं चला ही ओळ सापडली आपल्याला टकमक पाहुली आणि मग अशी प्रोसिजर आणि मग अर्थातच माझ्या दादा बोलला की की हे शब्द अभिनाश्री सरांचं इतके इनपुट्स असतात ना की मग ते गाणं अजून अजून आपल्याला सहज वाटायला लागतं लिहायला मजा येते आणि ट्यून इतकी भारी होती इतकं धमारत सगळं की मग मला मग ते लिहिण्यात मजा आली आणि अशा प्रकारे ते गाणं तयार झालं वा वा आणि काय धमाल हे गाणं गायलंय तुमच्या दोघांच्या आवाजामध्ये इथल्या अनेक जणांचा राह ज्यांचं बालपण लपलंय सगळे आम्ही नॉस्टाल होतो जेव्हा पण आम्ही तुमचा आवाज ऐकतो तुमचा आवाज ऐकत आम्ही मोठे जो अजूनही तसाच आहे आहे आताही आपण एकाच वयाचे आहोत तर मला हे विचारायचं आहे की पुन्हा एकदा एकत्र काम करून कसं वाटतंय वैशाली वैशालीत नमस्कार सगळ्यांना अविनाश विश्वजित या हरमुन्नरी संगीतकार जोडीबरोबर काम करायची इच्छा होतीच आणि गुलकंदनी ती पूर्ण केली मला याचा फोन आला की एक फूट टॅपिंग करायचं करायचंय म्हटलं बरं ठीक आहे गेले तिकडे सर बसलेले तिथे मला एक लक्षात आलं की खूप सिंकमध्ये आहात तुम्ही सगळे आणि आय वॉज व्हेरी हॅपी शांत होते की काय पाहिजे ते माहिती असलं की जी कॉन्फि जो कॉन्फिडन्स आणि शांतता असते तसं होतं रेट्रो <coughs> कन्व्हिन्स करणं <करना> या काळात सोपं नाही आहे त्यामुळे मी बऱ्यापैकी तुझं डोकं खाल्लेलं आहे असतं <laughs> की आ, स्टोरी सांगितली आय वॉज सुपर एक्सायटेड द वे या गाण्यामुळे माझ्या विशलिस्टमधली एक गोष्ट साध्य झाली सई तामणकरसाठी प्लेबॅक करणे येस तूच राहिलेलेस फक्त अँड आय वॉज मी कारण युजली तुझे डान्स नंबर्स नसतात आणि म्हणलं हे कधी नाचणार माझ्या गाण्यावर सो थँक्स टू बोथ ऑफ यू अँड थँक्स टू यू आणि ते फार भारी वाटतंय मला आणि प्रोमो बघितल्यावर आत्ता वाटतं की अरे बाप रे जो विचार केलेला तो प्रोमोमध्ये भारी दिसतो आहे परत तेच म्हणेन की रेट्रो गायला मिळालं आणि शब्दही तसेच मी तुम्हाला मिस केलं ड्युरिंग द रेकॉर्डिंग मी नेहमी विचारते की कवी गीतकार आहेत का ते हवे असतात मला आजू आजूबाजूला आजू आजू पण खूप छान घडून आलंय हे सगळं आणि प्रोमो बघून मी पण कन्व्हिन्स झाले की येस थिएटर्समध्ये जा थिएटरमध्ये जाऊनच हा गुलकंद चाखायला हवा सो लेट्स विश ऑल अ फेस्ट अ ग्रेट सक्सेस थँक्यू अवजित दादा बोलल्या सर्वांना नमस्कार आणि उगाच माझं गोस्वामी सरांनी अशी कौतुक केलं खरं सांगायचं तर ह्या गाण्याची संधी मिळायला मिळायला मी खूप खुश होतो हा ही संधी मिळाली नसती ते, तर मी कदाचित सगळ्यांवर रागवलं असतो कारण इतकं घरातला हा चित्रपट आहे म्हणजे गोस्वामींपासून सुरुवात करायची त्यांनी आम्ही गुप्ते तिथे गुप्तेची किती शेड्यूल्स एकत्र केले आणि ते दिग्दर्शक होते मी अँकर होतो तेव्हापासून आमची मैत्री आणि जिव्हाळ्याचे संबंध आहेत त्यामुळे त्यांनी जर का बोलवलं नसतं तर मी नाराज झालो असतो त्याचप्रमाणे सचिन मोठेसुद्धा एकत्रच आणि मग संजय जी ते फार पासन त्याच्याही आधीपासनं आमची मैत्री एकत्र काम करतोय आणि आता तर ते रंगकर्मीचे सभासद पण झालेले आहेत त्यामुळे त्यांनी देखील जर का अशा मस्त चांगल्या चित्रपटाला मला बोलवलं नसतं गायला तर मला राग आला असता मला वाईट वाटलं असतं आणि बाकीची कारणं इकडची काय सांगायची सई म्हणजे फार कांदेपोहेपासनं पहिला चित्रपट का पहिल्यामधल्या काही चित्रपट पहिला।, पहिला ना सो so, पहिला चित्रपट सईचा आणि ती तिच्या चेहऱ्यावर ते गाणं गेलं म्हणून आजही गाजत आहे आयुष्य हे चुलीवरेला खडईतले कांदे पोहे समीरचं काय सांगेल समीर आमचा कॉलनीतला शेजारी आणि प्रसाद म्हणजे काय झेंडापासून बरोबर आहोत सो so, ह्या सगळ्या गँगबरोबर ईशाचा अर्थात मी फॅन आहे या सगळ्या गँगबरोबर जर का मला काम करायची संधी मिळाली नसती तर मात्र मला फार नाराजी मी नाराज झालो असतो आणि त्यामुळे मला ही संधी दिल्याबद्दल थँक्यू अविनाश सुजित नवीन कवीची ओळख झालेली आहे निमित्ताने आत्ता इथे ओळख पाहिजे झाली आमची नाही तर पण छान खूप छान थँक्यू यू व्हेरी मच आणि आता मी एवढंच सांगेन की आपण महाराष्ट्र एका पुन्हा एकदा ब्लॉकबस्टर चित्रपटाच्या उंबरट्यावर उभा आहे याची खात्री आहे कारण ही जी सगळी टीम आहे हास्य जत्रा मी इथे इमोशनल नाही होत परंतु प्रत्येकाची जी काही मराठी मरा माणसाची दुःख असतात दिवसभराची ती रात्री झोपताना कधी यूट्यूबवरती कधी त्या ॲपवरती पण प्रत्येक मी ज्यांना ज्यांना भेटतो ते रात्री झोपताना हास्यजत्रेचा एक एपिसोड बघत बघतच झोपतात आणि सगळी डोक्यातली दुःख विसरत झोपतात आणि हे फार मोठे उपकार आहेत ह्या सगळ्यांचे महाराष्ट्रातल्या माझ्या सगळ्या माझ्यासारख्या माणसांवरती आणि ज्या वेळेला ह्यांचा चित्रपट पड़, थिएटरमध्ये दिसणार आहे ह्या आपल्या लोकांचा ह्या माझ्या लोकांचा माझ्या दररोजच्या आयुष्यातल्या लोकांचा बायकोचा चेहरा जितक्या वेळ बघतो त्यापेक्षा जर का स्क्रीन टाईम काढला तर बायकोपेक्षा जास्त सहीचा चेहरा बघतो तर अशा ह्या आपल्या लोकांचा चित्रपट येणार आहे तर साहजिकच स... अरे आपल्याच लोकांना बघायला थिएटरमध्ये तर ते असं आहे की आपल्या मुलाला पण आपण बघत असतो घरी परंतु वेशभूषा स्पर्धा असते आणि मुलगा ज्या वेळेला महाराजांच्या भूमिकेत दिसणार असतो त्यावेळेला आपण थिएटर मध्ये जाऊन त्याला बघायला पार रजा टाकतो ती रजा महाराष्ट्र टाकणार आहे आणि एकमेला जाऊन गुरुकंद चित्रपट तुम्ही आता आहातच इथे तर दोन ओळी वैशाली आणि अवधूत आम्हाला तुमच्याकडनं ऐकायचं आहे आणि तुम्ही जर रिक्वेस्ट केली तर ते पण इथे येते पण तुम्ही रिक्वेस्ट आय एम सो सॉरी आपण गाणं गायच्या आधी ज्यांनी ही गाणं कोरिओग्राफ केलं